आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. क्लासमधून घरी जाणाऱ्या सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा पाठलाग केला. तिला जबरदस्तीने थेऊर येथील नर्सरीत घेऊन जाऊन तिच्यासोबत जबरदस्तीने फोटो काढले. ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला नातेवाईकाच्या घरी नेऊन तिला एका खोलीत बंद करून मारहाण करत असभ्य वर्तन करून विनयभंग केल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार लोणी काळभोर आणि अहमदनगर इथं एप्रिल दोन हजार तेवीस ते चोवीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत घडला आहे. याबाबत सोळा वर्षाच्या पीडित मुलीने मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अक्षय नामदेव नेटके, वयवर्ष सव्वीस, राहणार हिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर याच्या विरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ड, तीनशे बेचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी क्लासमधून घरी जात असताना आरोपीने तिचा पाठलाग करून जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. पीडित मुलीची दुचाकी रस्त्यात अडवून तिला जबरदस्तीने थेऊर येथील एका नर्सरीमध्ये घेऊन गेला. या ठिकाणी तिच्यासोबत जबरदस्तीने फोटो काढले. त्यानंतर फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन मुलीला अहमदनगर येथील नातेवाईकाच्या घरी घेऊन गेला. त्या ठिकाणी एका खोलीत मुलीला डांबून ठेवून तिला मारहाण केली. तसेच तिच्यासोबत असभ्य वर्तन करताना फोटो काढले. त्यानंतर आरोपीने त्याचा भाचीसोबत पीडित मुलीला चिठ्ठी लिहिली. त्यामध्ये अश्लील फोटो व व्हिडिओ इंस्टाग्रामवर फेक अकाउंट काढून त्यावर व्हायरल करण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत.